नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पक्षाचे माळशिरस तालुका माजी अध्यक्ष, सोलापूर जिल्ह्याचे विद्यमान उपाध्यक्ष व dharmapuri गावचे आदर्श माजी सरपंच bajirav katkar यांचे वडील प्रगतशील बागायतदार स्वर्गीय सुदाम संभाजी काटकर यांचे दुःखद निधन झाले आहे. आज मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी रक्षा विसर्जन झाले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्यासह पंचक्रोशीतील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वर्गीय सुदाम काटकर उर्फ आबा सांप्रदायिक होते. त्यांचा स्वभाव अतिशय सोज्वळ व सुसंस्कृत होता. त्यांनी आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले. मुलांनीही आपल्या उद्योग व्यवसायात व शेतीमध्ये प्रगती केली आहे. धनराज हॉटेल हे सर्व परिचित आहे. शेती व उद्योग व्यवसायाबरोबर राजकारणात देखील काटकर परिवार अग्रेसर आहे. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष लोकप्रिय दमदार राम सातपुते यांनी आपले भावपूर्ण मनोगत व्यक्त केले. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
पार्टीचे नेते आदरणीय बाजीरावजी काटकर साहेब यांचे वडील स्वर्गीय आबा यांचं जे निधन झालंय, खरं तर एक पांडुरंगाचा असीम भक्त अशी आबांची ओळख. अतिशय कष्टाने मला काही जणांनी सांगितलं की पूर्वी जे कष्ट त्यांनी केलंय त्या कष्टातून एक संस्कारक्षम पुढची पिढी घडवायचं काम त्यांनी केलं. हॉटेल व्यवसाय असेल किंवा वेगवेगळे बाजार असतील याच्यातून स्वतःच्या परिवाराला घडवलंच आणि या माध्यमातून स्वतःचा परिवार एक संस्कारक्षम कसा, आपली मुलं संस्कारक्षम कशी होतील याच्याकडे लक्ष दिलं. आबांच्या जाण्याने काटकर परिवारावर जो दुःखाचा डोंगर पसरलाय त्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. मला बाजीरावांनी सांगितलं की त्यांचे गुरसाळ्याचे एक मित्र, एक भावासारखे, काही दिवसापूर्वी विलास पवार यांचं निधन झालं आणि आबांना सांगितलं नव्हतं की अशा अशा पद्धतीने निधन झालंय आठ दहा दिवसापूर्वी, परंतु ज्यावेळेस आबांना सांगितलं त्यावेळेस त्यांना धक्का बसला आणि त्या धक्क्यामधूनच त्यानंतर ते बाहेर आले नाही आणि त्यांचं या ठिकाणी निधन झालं. खरं तर एक आपल्या जवळचा मित्र गेलाय याच्या धक्क्यातून आबांना या ठिकाणी एक मोठं दुःख झालं.
असे माणसं जपणारा माणूस म्हणून आबांची या परिसरामध्ये ओळख होते. आबांच्या जाण्याने जो परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, परिवारावर घरातला माणूस जरी झोपून असला तर गेल्यानंतर त्यांची उणीव निश्चितच आपल्याला जाणवते. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं स्वर्गीय आबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. या परिवाराच्या सोबत आम्ही सर्व त्यांच्यासोबत त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. धन्यवाद.